आणि या ज्या घटना काय लोकांना दाखल समजला आणि जे कामाची ठेवायचं त्यांची कामा कामाची ठेवायची पोरा कामाला त्यांचा पगार पण सुद्धा देत नाही आणि त्याला स्वतःला कामा होता नाही हे काय कामाली पाहिजे सस्पेंड कोणीच ठेव घटना आहे पोरी एक सफाई लावली रे ती भाजली रे आत्तीचा आता गेला जा साफसफाईला पोराने साफसफाई करायला त्यांना पाठवलं पोरांनी तुम्ही साफसफाई करायची आपली याची त्यांनी तिचा हात बाजला पोरांना साफसफाई आहे का काय तुम्ही आश्वासन देत म्हणण्यानुसार तो पर्यंत काय तुम्ही आता आम्हाला प्रकल्प अधिकारी आले साहेब तुम्ही पण आहे तिथं आम्हाला पंचनामा करीत असताना आमच्या सर्व पालक वर्गांना इथं आश्वासित करा का निलंबित करणार आहे ते संबंधित सर्व लोकांना लेखी द्या तशा पद्धतीने तर अहवाल आम्ही आता तुमच्या समोरच पाठवून देतो त्यांना आम्ही कारवाई करण्यास सांगतो समोर देऊन त्यांना दाखवल पाठवते तुम्हाला लगेच दाखवू अहवाल की हा अहवाल आणि तुमच्या समोरच फॅक्स करून देऊ প্ৰদেশ <laughs> दे तो। तो जार जार चुकीचा आढळला तर आमच्या कारवाईत तो काळजी तुम्ही करू नका कुणी वाचत सगळ्यासाठी नाही पाठवतो तिचा मुलांचा मुलं जर हे घरातला शंभर टक्के दुर्दैवी कुणाच्याही घरातल्या जेवढ्या संवेदनशील आहेत तेवढ्या आमच्या आहेत जे काय तपासात तुमचं तुमचे जबाब होणारच आहे जे काय निष्पन्न होईल त्यामध्ये त्याचा जो दो कुणाचा दोष आढळेल तो ह्यांची कारवाई वेगळी असेल आमची कारवाई वेगळी असेल आम्ही कारवाई